जय शिवराय मित्रांनो, महायुतीचं पुन्हा सरकार आलेलं आहे राज्यामध्ये आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झालेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आता कामाला लागले लागले आहेत जनतेसाठी. मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे आणि मंत्रिमंडळातील प्रत्येक मंत्र्यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहे की पुढील 100 दिवसांमध्ये जे काय तुम्ही काम करणार आहात त्याचा आम्हाला आढावा द्या, त्याची माहिती द्या. त्यानुसार आता कोणत्या कोणत्या विभागामध्ये कोणती कोणती कामं केली जाणार आहेत, कोणत्या कोणत्या विभागात काय योजना आणल्या जाणार आहेत, सर्वसामान्य लोकांसाठी फार मोठे मोठे निर्णय घेतले जाणार आहेत. अंगणवाडी आहे, शेतकरी आहे, शिक्षक आहे, शिक्षक भरती आहे, विद्यार्थी आहे, या सर्वांसाठी काय वेगवेगळे मोठे मोठे निर्णय घेतले जाणार आहेत. त्याच्यामध्ये कोणते निर्णय आहेत ते आपण आता महत्त्वाचे मोजके मोजके चांगले महत्त्वाचे निर्णय आपण ते बघणार आहोत. त्यामुळे ते सर्व योजना, ते निर्णय तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आता आपण त्याला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता फेसलेस प्रणाली राबवली जाणार आहे दस्तऐवज करण्यासाठी, ह्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. वन स्टेट वन रजिस्ट्रेशन ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. घर बसल्या नागरिकांना दस्त नोंदणी करण्यासाठी महसूल विषयक काही दस्त नोंदणीसाठी फेसलेस प्रणाली राबवण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये काय आहे की गावातील मिळकतीचे ड्रोनद्वारे GIS सर्वेक्षण व गावठाण भूमापन करण्यात येणार आहे. पीएम किसान योजना या नोंदणीकृत शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक तयार करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी ID, शेतकरी ID कसा बनवायचा, त्याचे उपयोग काय, त्याचे फायदे काय, याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. शिवाय जनतेला वाळू सहज उपलब्ध होणार आहे, यासाठी सहज वाळू उपलब्ध होण्यासाठी धोरण ठरवा, यासाठी निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे जनतेला आता लोकांना बांधकामासाठी वाळू सहज उपलब्ध होणार आहे. लवकरच भूसंपादन प्रक्रिया ऑनलाईन केली जाणार आहे, यासाठी पोर्टलही तयार केले जाणार आहे. पुढं शहरातील कुपोषण मुक्तीसाठी विशेष उपक्रम राबवला जाणार आहे. बरं, याच्यामध्ये काय म्हणलंय, आता पुढील 100 दिवसामध्ये महिला व बाल विकास विभागाद्वारे काय योजना राबवल्या जाणार आहेत, तर राज्याच्या ग्रामीण भागासोबतच शहरी भागातील विशेषतः मुंबई महानगरीतील झोपडपट्टी परिसरात कुपोषण मुक्तीची मोहीम राबवली जाणार आहे. शिवाय महिला व बालकांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना प्रभावीपणे अधिक राबवल्या जाणार आहेत. अंगणवाडी केंद्रातील शौचालये स्वच्छ ठेवणे, त्यांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे, नागरी बाल विकास केंद्रे तातडीने सुरू करण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यामुळे यासाठी सुद्धा एक निधी उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवताना प्रत्येक टप्प्यात केलेल्या कामगिरीचा आढावा घेणाऱ्या the inside story of मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुरस्काराचे यावेळी प्रकाशन म्हणजे होणार आहे. शिवाय ते पुरस्कार सुद्धा दिले जाणार आहे, जाहीर केले जाणार आहेत. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाद्वारे काय कामं केली जाणार आहेत पुढील 100 दिवसात, तर बघा, स्थलांतरित मजुरांना अन्नधान्याचे वाटप प्राधान्याने केले जाणार आहे. स्थलांतरित म्हणजे भटकंती करणारे. शिवाय स्थलांतरित कामगारांना, मजुरांना लक्ष केंद्रित करून त्यांना स्मार्ट रेशन कार्ड दिलं जाणार आहे. म्हणजे जर आपण स्थलांतरित, मी या गावातून दुसऱ्या गावात जात असेल तर मला रेशन कार्ड आपल्या गावाऐवजी दुसऱ्या गावातही तिथं रेशन कार्ड मिळणार आहे. त्यासाठी स्मार्ट रेशन कार्ड तयार केले जाणार आहे, त्याच्यावरती भर दिला जाणार आहे.
म्हणजे याच्यातून महाराष्ट्रात कुठेही रेशन दुकानात धान्य मिळणार आहे. शिवाय मागील 6 महिन्यात एकदाही अन्नधान्याची उचल न केलेल्या शिधापत्रिकांची तपासणी केली जाणार आहे. म्हणजे रेशन कार्डवर मोफत अन्नधान्य दिलं जातं गरजू लोकांना. म्हणजे ज्यांनी जर 6 महिन्यात रेशन कार्डवर धान्यच घेतलं नसेल तर याचा अर्थ असा आहे की ते कुठं तर बाहेर भटकंती करत आहेत किंवा त्यांना या मोफत धान्याची गरज नाही, त्यामुळे त्यांचे रेशन कार्ड यातून बाद होऊ शकतात किंवा त्यांची फेर तपासणी होऊ शकते, असा हा निर्णय घेतला जाणार आहे. किंवा शिधापत्रिकामधून मयत व्यक्ती वगळण्याबरोबर 100 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या लाभार्थ्यांची फेर तपासणी करण्यात यावी. संगणकीकृत न झालेल्या 14 लाख लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेत समाविष्ट करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. म्हणजे ज्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन दिसत नाही, ॲपवरती दिसत नाही, त्यांचे रेशन कार्ड आता eKYC करण्यासाठी ऑनलाईन दिसणार आहे. ऑनलाईन सर्व रेशन कार्ड सुरू होणार आहेत, ऑनलाईन सगळी प्रक्रिया सुरू होणार आहे. अन्नधान्य वाटपामध्ये लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य वाटप व्हावे यासाठी सर्व रास्त भाव दुकानांमध्ये म्हणजे रेशन दुकानात इलेक्ट्रॉनिक वजन काटे बसवावेत. सर्व शिधापत्रिका धारकांना स्मार्ट शिधापत्रिकांचे वितरण करण्यात यावे, असा सुद्धा निर्णय आता घेतला जाणार आहे. या संदर्भात कार्यवाही सुरू होणार आहे. शिवाय रेशन लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्याचे वितरण होण्याच्या दृष्टीने एक गाव एक गोदाम उभारण्याची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. वाहनांचे जिओ टॅगिंग होणार आहे. अन्नधान्य वाटपामध्ये एक देश एक शिधापत्रिका धोरण राबवले जाणार आहे. गरजू लाभार्थ्यांना सण उत्सव उत्साहात साजरा होण्यासाठी सणांच्या काळात आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे. आनंदाचा शिधा वाटपाची एक दिशा दिनदर्शिका तयार केली जाणार आहे. असा हा निर्णय अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत घेतले जाणार आहेत, याची हे काम केले जाणार आहेत. आता सामाजिक न्याय विभागाद्वारे काय कामं केले जाणार आहेत, काय निर्णय घेतले जाणार आहेत? शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा दिला जाणार आहे. निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनाच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट लाभ हस्तांतरण हे डीबीटीद्वारे डायरेक्ट अकाउंटमध्ये होणार आहे पोर्टलच्या माध्यमातून. त्यासाठी डीबीटी लिंकिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे या दोन योजनांचे पैसे आता डायरेक्ट बँक खात्यात मिळणार आहेत, आधीमध्ये कोणीही तुमचा दलाल नसणार आहे. शासकीय वसतिगृह इमारतीचे जिथे आवश्यक असेल तिथे तात्काळ दुरुस्ती करून घेण्यात यावी. वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना सर्व सोयी सुविधा वेळेवर मिळतील याची खात्री करण्यात यावी. वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करून जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन केली जाणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी पोर्टल तयार केले जाणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमार्फत 30,000 रुपयापर्यंत मानधन दिलं जातं. तुम्हाला ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्रा ठिकाणी फिरायचं आहे त्या ठिकाणी फिरायला घेऊन जातात राज्य सरकारच्या माध्यमातून. तर तुम्ही यासाठी नोंदणी करा. यासाठी नोंदणी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या शिवाय सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळाची SOP तयार करण्याचे निर्देश आता देण्यात आलेले आहेत. या संदर्भात काम केलं जाणार आहे. आता राज्यातील मृद व जलसंधारण विभाग मार्फत काय काम केलं जाणार आहे ते बघा. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत तलाव दुरुस्ती योजना केली जाणार आहे, म्हणजे गावातील तलाव दुरुस्त करण्यावर भर दिला जाणार आहे. शिवाय कृषी सिंचन योजना, जलयुक्त शिवार योजना अभियान, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबवली जाणार आहे. आदर्श गाव योजना राबवली जाणार आहे. नवीन जलसंधारण प्रकल्पाची उभारणी केली जाणार आहे. प्रगतीपथावरील सर्व प्रकल्प, पूर्ण झालेले प्रकल्पाचे परीक्षण व दुरुस्ती केली जाणार आहे. माजी मालगुजरी तलावांचे पुनरुज्जीवन व दुरुस्ती कार्यक्रम केले जाणार आहेत. म्हणजे या संदर्भातला ग्रामीण भागातील जनतेला, लोकाला रोजगार मिळणार आहे. शिवाय शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे. शिवाय बघा, हे तर महत्वाचं, राज्यातील गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत धरणातील गाळ काढून तोच गाळ शेतीसाठी वापरण्याच्या कामांना प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे आता तळ्यातील जे उन्हाळ्यामध्ये शेततळ्यातील तळ्यातील जे गाळ आहे, धरणातील गाळ आहे किंवा धरणाच्या साईडला बाजूचा जो गाळ आहे, जो काय गाळ असेल तो गाळ काढला जाणार आहे. म्हणजे धरणाची खोली वाढवली जाणार आहे, तळ्यांची खोली वाढवली जाणार आहे आणि तो गाळ शेतकऱ्यांना उचलण्यास मोबदला दिला जाणार आहे. त्यातून शेतकऱ्यांच्या शेतीत गाळ टाकण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे किंवा शेती चांगली बनवण्यासाठी गाळ त्यांना घेता येणार आहे या तळ्यातून किंवा धरणातून. याची सुद्धा योजना राबवली जाणार आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, राज्यातील कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळींची संख्या वाढवावी, यासाठी जास्तीत जास्त अनुदान द्यावे. म्हणजे आता शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारण्यासाठी पुन्हा अनुदान मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कामाला लागा, कांदा चाळीसाठी तुम्ही अर्ज करा, तुम्हाला प्रत्येकाला मागेल त्याला कांदा चाळीचं हे अनुदान, हे लाभ मिळणार आहे. शिवाय कोकणात माशांसाठी तर आदिवासींच्या स्थानिक उत्पादनासाठी बाजार समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. बाजार समितीमार्फत सुद्धा अनेकांना रोजगार मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन खरेदीसाठी आता 15 दिवसांची मुदतवाढ मागितलेली आहे. ती मुदतवाढ सुद्धा आता मान्य झालेली आहे. शिवराज सिंह चौहान केंद्रीय कृषी मंत्री यांनी 31 जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या खरेदीला मुदतवाढ दिलेली आहे. असे मोठे मोठे निर्णय आता घेतले जात आहेत गोरगरीब जनतेसाठी. तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे बघा. विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता सीड अंतर्गत घरकुले बांधण्यासाठी योजना राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आणि वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळांतर्गत स्थापना 18 महामंडळाच्या लाभार्थीकरिता तत्काळ वेब पोर्टल सुरू केले जाणार आहे. महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची कर्ज मर्यादा वाढवण्यात येणार आहे. इतर मागासवर्ग प्रवर्गातील मुलामुलींसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह सुरू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिवाय विभाजन व प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल क्लास रूम प्रकल्प राबवण्यात येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची कार्यवाही केली जाणार आहे. शालेय शिक्षणाच्या संदर्भात बघा काय निर्णय घेतले जाणार आहेत.
तर खालून बघा, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवण्यात येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचा आधार क्रमांकाची वैधता तपासली जाणार आहे. राज्याचा जो अभ्यासक्रम आहे आराखडा नवीन, तो 2025-26 पासून लागू केला जाणार आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये सक्तीचे मराठी भाषेची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाणार आहे. म्हणजे सर्व शाळांमध्ये, इंग्लिश शाळांमध्ये सुद्धा आता मराठी शिकवणं बंधनकारक केलं जाणार आहे. शिवाय आता विद्यार्थ्यांना सायकल वाटप पुन्हा सुरू होणार आहे. वेगवेगळ्या संस्थांच्या सरकारी योजनांच्या माध्यमातून सायकल वाटप योजनेमुळे विद्यार्थी शाळेत येत असल्याने ही योजना पुन्हा सुरू केली जाणार आहे, पुन्हा बळकट दिली जाणार आहे. ही योजना मध्ये जरी बंद पडली होती किंवा कमी झाली होती, ही आता पुन्हा जोमाने सुरू केली जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे सर्व निर्णय विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, शिक्षणासंदर्भात, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी असे निर्णय घेतले जाणार आहेत. या पुढच्या काळात या सर्वावर काम होणार आहे. त्यामुळे या योजनेचा सर्वांना लाभ होणार आहे. त्यामुळे जे काय लाभ असतील, जे काय योजना असतील, या सर्व माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सतत चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा आणि सर्व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून अशी या सर्व संदर्भातले निर्णय झाले, योजना सुरू झाले की त्याची माहिती तुमच्यापर्यंत लगेच आम्ही व्हिडिओ बनवल्या बनवल्या पोहोचेल. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलाय पण लाईक ठोकलं नाही असं होऊ नये, तर कृपया तुम्ही लाईक सुद्धा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.